नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? असेच मस्त राहा, मजेत राहा आणि तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम हर हर महादेव. तर चला आज आपण नवीन रेसिपी बनवायला घेणार आहोत. आगरी कोळी स्टाईलचे काळ्या माशांचं कालवण, आमटी आपण म्हणतो त्याला, ती कशी करायची त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आपले आगरी कोळी लोक सगळे वेगवेगळ्या पद्धतीने करतात, ज्यांची त्यांची पद्धत असते, तशी मीही वेगळ्या पद्धत वेगळ्या पद्धतीने म्हणजे असेल माझ्यासारखी कोणीतरी करत. तर मी ती रेसिपी आज कशी करणार आहे, काळ्या माशाच्या खाडीचे काळे मासे आणून दिलेले आहेत आमच्या बारक्या दिरांनी मला, तर ते मी बनवणार आहे आता. तर ते मी कसे बनवणार आहे ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमार्फत दाखवणार आहे. तर चला वेळ न घालवता पटापट आता रेसिपीला चालू करूया, कारण दुपार पण झालेली आहे, भूक लागलेली आहे. एकीकडे मी कुकर लावलेला आहे भाताचा आणि पटापट आता काळे माशाचं कालवण आंबट बनवून घेणार आहे आणि काळे मासे फ्राय पण करणार आहे. चला आपण बनवायला सुरुवात करूया. तर आता हे बघा, ह्याच्यामध्ये मी घेतलंय स्मॅ छोटंसं स्मॅशर आहे माझं, त्याच्यामध्ये मी आलं आलं नाही घातलंय, तर मिरच्या घेतल्या आहेत, लसूण घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, आलं नाही घातलेलं आहे. तर हे मी स्मॅश करते आमटीसाठी. तर हे बघा मंडळी, हे काळे मासे आहेत, मोठे मोठे होते चांगले, एक बाय एक एक पीस चांगला मस्तपैकी पडलेला आहे व्यवस्थित. आणि आता ह्यांना एवढे मी पीस आहेत ते मी तळायला ठेवणार आहे आणि हे डोके जे आहेत आणि एक शेपट घेतलंय त्याचं मी आंबट बनवणार आहे. तर चला आता बनवायला घेऊया. पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवर, आता त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते, ठीक आहे. चला स्टार्ट करूया. आता उशीर झालेला आहे फार जेवण बनवायला. तेल अगदी जास्त नाही घालत, थोडंसंच घालते. आणि हे बघा, हे मी मस्त असं ठेचून प आधी ते स्मॅशरला काढलं आणि मग थोडंसं फार ठेचलं मी ते जरा, आणि ते चांगलं असं बारीक झालेलं आहे. आता ह्याच्यातलं आपण थोडंसं ह्याच्यामध्ये घालूया तेलामध्ये. तर तेल आपलं तेल तापलंय, तेलामध्ये घालते आता मी पटकन. हे बघा, एक चमचा घातला, अजून थोडंसं घालते, बघते लागेल तसं घालूया. आता तेवढे मासे आहेत, ह्याच्यामध्ये मी वाटण नाही घालणार आहे. बघते आमच्या यांना विचारते वाटण घालू का पहिले, लागलीच तर वाटण मी घालेल, नाहीतर सहसा त्याला पीठ लावलं तरी सुद्धा चालतं. हे बघा, आता हे मस्त असं ग्रीन झालेलं आहे, कोथिंबीर वगैरे, त्याच्यामुळे हे व्यवस्थित असं चांगलं ना फ्राय करून घ्यायचं. तेल कमी वाटलं तर तुम्ही वरतून तेल पुन्हा घालू शकता तसं थोडंफार हवं असेल तर, पण कसं जास्त व्हायला नको ना ते.
तर हे चांगलं व्यवस्थित असं फ्राय करून घेतलं आहे एकदम चांगलं. त्याच्यामध्ये मी आलं नाही घातलंय, लसूणच घातलंय फक्त, लसूण, मिरची आणि कोथिंबीर. तर आता हे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपला आगरी कोळी मसाला घालणार आहोत. पहिला घालणार आहोत हळद, त्याच्यानंतर हा आपला आगरी कोळी स्टाईलचा घरचा मसाला आपला, अगदीच एक एक हात दीड चमचा घातलाय, जास्त नाही घालत, तिखट नको व्हायला नाही का. हे बघा आता हा मसाला पण आपण चांगला फ्राय करून घ्यायचा. आणि ह्याला थोडासा आंबटपणा यायसाठी आपण नंतर ह्याच्यामध्ये कोकमाचा आगळ घालणार आहोत. तर हे मी पा हे बघा आता मसाला फ्राय झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, गॅस फुल करायचा, मोठा करायचा गॅस ची फ्लेम. हे बघा सहसा हे असं बिना वाटणाचंच काळ्या काळ्या माशाचं कालवण आहे ना, बिना वाटणाचं खूप छान लागतं. वाटण घालून काय त्या वाटा खोबऱ्याचा वास येतो, मग त्यापेक्षा असं वाटतं का नको वाटण. त्याच्यामध्ये आणखीन पाणी घालूया आपण थोडं. हे बघा थोडंसं पाणी मी आणखीन घातलंय ग्लासभर, कारण रस्सा हवाय. आणि ह्याला पीठ लावतात थोडंसं, म्हणजे कोकमाचा आगळ टाकून आपण त्याच्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं, म्हणजे थोडंसं त्याला घट्टपणा, एकदम पण नाही घट्टपणा, थोडासाच घट्टपणा येईल इतपत घालायचं. आता ह्या याला एक उकळी आली चांगली का मग आपण त्याच्यामध्ये ते मासे घालूया. तोपर्यंत मी ह्याला चांगल्यापैकी हळद मीठ मसाला लावून थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवणार आहे. चला ह्याला आता मी लावते हळद मीठ मसाला. तर आता एकीकडे हे बघा आमटाला पण रश्श्याला या चांगली मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. अजून थोडा वेळ जरा उकळू देत. आणि हे बघा मी ह्याला पण आता हळद मीठ मसाला आलं लसूणची पेस्ट हे सगळं असं लावून घेतलंय. कोकमाचा आगळ पण लावलेलं आहे. आता मी हे थोडा वेळ ह्याला असंच मॅरिनेट करायला ठेवणार आहे पाच दहा मिनिटं, आणि त्याच्यानंतर तळताना मी तुम्हाला पुन्हा दाखवेन. आता बघा आपल्या आमट्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे व्यवस्थित अशी. आता आपण ह्याच्यामध्ये ते मासे सोडूया. हे आहेत ना तो ठेवलेले, हे डोकीच ठेवलेली आहेत, ती आपण त्याच्यामध्ये घालूया. अशी ह्याच्यामध्ये ती सोडायची.
थोडंसं असं हलवून घ्यायचा रस्सा आणि आता त्याला परत चांगली उकळी फुटेपर्यंत उकळून द्यायची आहे. चला, उकळायला आली का मी तो तुम्हाला दाखवेन. आता आपली आमटी ही उकळायला लागलेली आहे, बघा किती छान उकळतीये. आणि आता आपण ह्याच्या थोडंसं कोकमाचं आगळ घालूया. व्हायलाच आलेली आहे आता ती, म्हणून मी आता कोकमाचा आगळ घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि मीठ वगैरे सगळं घालून घ्यायचं या आत्ताच. बघा आता छान उकळते आमटी, उकळली. अजून दो थोडा वेळ मी पाच दहा मिनटं उकळून घेणार आहे मासे शिजेपर्यंत आणि त्याच्यानंतर मी बंद करणार आहे. मग तुम्हाला दाखवते. तर चला आता आपण आपली आमटी झाली आहे की नाही बघूया. ही बघा झालेली आहे, आता व्यवस्थित झालेली आहे आमटी. रस्सा बघा उकळतोय चांगला मस्तपैकी. आता मी हे घालवणार आहे गॅस आणि त्याच्यावर ठेवणार झाकण. नंतर थोड्या वेळाने परत त्याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे. आणि एकीकडे हा तवा पण ठेवलेला आहे मी गॅसवर. हे बघा आता हा गॅ या गॅसवर मी हा तवा ठेवणार आहे आणि त्याच्यात मी मच्छी टाकणार आहे आता तळायला, ती पण मी तुम्हाला दाखवते. चला आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तेल पण व्यवस्थित तापून झालेलं आहे. आता मी हे सगळं ठेचून घेतलेलं होतं ना, ते पण ह्याच्यात थोडंसं घालणार आहे. आणि मग आता त्याच्यावर मासे तळायला घालणार, टाकणार तव्यामध्ये. तर ते चांगले व्यवस्थित झालेले आहेत मॅरिनेट. पाच दहा मिनटं ठेवले होते मी त्यांना. हे बघा लसूण चांगला झाला आहे फ्राय. आता आपण त्याच्यामध्ये हे मासे घालूया फ्राय करायला. लसूण टाकला ना त्याच्यात तर त्याला जरा टेस्ट चांगली येते व्यवस्थित अशी छान. हे बघा मस्त. थोडंसं असं वरतून हे आपलं वाटण आहे ते पण जरा लावायचं. तर ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवलं ना का मग बारीक गॅस करायचा पहिले, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि थोडा वेळ झाकण ठेवायचं त्याच्यावर, म्हणजे ते व्यवस्थित आतून शिजतात. आणि गॅस एकदम बारीक करायचा. चला तर आता आपण बघूया उघडून मासे. हे बघा ते झाकण ठेवलं ना तर ते जरा व्यवस्थित शिजतात, खालून पण चिकटत नाही. हे बघा ते छान झालेत ना. ते हळूहळू पलटी करायचे ते. बारीक गॅसवर ना चांगले शिजवून घ्यायचे मासे एक साईडने, आणि मग दुसऱ्या साईडला ती पलटी करायची.
गॅस बारीकच ठेवला आहे मी, तुम्हाला वाटेल फास्ट आहे पण गॅस बारीकच आहे. हे बघा पलटी झालेले आहेत मासे. आता पुन्हा त्याच्यावर मी परत एकदा झाकण ठेवणार आहे, तर ते व्यवस्थित शिजायसाठी. आता माझे मासे वे-, तळून झालेले आहेत. बघा तुम्ही किती छान दिसत आहेत ना तळून झालेले मासे. गॅसची फ्लेम पण मी बंद केलेली आहे आणि आता मी जेवण वाढायला घेणार आहे. जेवण वाढलं की मी मग तुम्हाला तो ताट दाखवते. आणि आता हे पण जेवायला बसणार आहेत. आता आपण त्यांना विचारूया कसं झालंय कालवण काळे माशांचं आणि आमटी आणि तळलेल्या तुकड्या. चला
नमस्कार या मंडळी, तर आज बऱ्याच दिवसानंतर आमच्याकडे पावसाळ्यामध्ये बनवले जाणारे खास मच्छी म्हणजे काळ्या माशाचा कालवण केलेलं आमच्या होम मिनिस्टर पितर वैद्य यांनी. आणि इतर काळ्या माशाचे आमटी म्हणजे रस्सा म्हणजे आम्हाला आम्हाला नाही सगळ्यांना लहानपणापासून भरपूरच आवडतो मला. आणि आज बऱ्याच दिवसांनी पावसाळ्यामध्ये याची खायची जी लज्जतच काही वेगळी असते. वा,
चला मग आता टेस्ट करून बघा कसं झालंय ते गरमागरम.
लवकर लवकरच, जरूर जरूर. काळ्या माशाचा रस्सा, हा हा हा, बघूया जरा. हम्म, वा वा, एक नंबर.
कसं झालंय
नुसता रस्सा प्यायला तर जाम मजा येते पावसाळ्यात. आता जो जो पाऊस पडत राहिला पाहिजे आणि असा रस्सा असा पित राहायचा, हा सिप सिप करून. नंबर वन सूप जर कसला असेल ते वा वा, अतिशय अप्रतिम सुंदर आणि तळणे
तळलेलं कसं झालंय?
जबरदस्त छान. तुम्हालाही <clears throat> नक्कीच आवडेल. ह्याच्या या रश्श्यामध्ये बनवायला जास्त काही टाकायला लागत नाही असं या म्हणाले. फक्त आपलं काय म्हणतात ते कांदा, कांदा नाही का मग?
कांदा नाही टाकलाय, नुसतं लसूण आणि मिरचीवर केले.
वा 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 वा
पूर्वीची लोकं तसंच बनवायचे, काही आलं बिलं घालायचे नाही, वाटण नाही घालायचे रश्श्यामध्ये.
वा वा वा
ताजे ताजे मासे पकडून आणायचे आणि नुसतं आपलं का लसूण ठेचून घातला, मिरची ठेचून घातली का झालं का आंबट.
वा वा, एक नंबर.
चला तर मग तुम्ही आता जेवण करून घ्या.
या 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 जेवायला या सर्वांनी. आपण आपल्या घरी बनवा आणि ट्राय करा. पाऊस पडत आहे एकीकडे आणि आपण हे खात आहात, खूपच धमाल येते, मजा येते. Thank you, धन्यवाद.
तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल आजच्या रेसिपीचा तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कसं लागतंय जेवण आमचं? काय वैती, कसं वाटलं?
छान होतो. तर मा पावसाळा आणि माशाचा बेत, ते पण काळे मासे, वा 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 वा. कारण मोठे मासे तर आपल्याला मिळत नाही या टायमाला, बोटी बंद असतात. त्यामुळे छोटे मासे जे पावसाच्या पाण्याचे आलेले असतात, एकदम फ्रेश ताजे, मजाच खायची काय वावर आहे. वा वा. तर बघा, आपण अशी रेसिपी ट्राय करा, बनवा घरी.
चला.
त्यानंतर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.